नाशिक ग्रामीण स्थानिक गुन्हे शाखेने अवैध धंद्यांवर कारवाई करत धडक मोहीम हाती घेतली आहे. नाशिक ग्रामीण जिल्हा पोलीस अधीक्षक विक्रम देशमाने यांच्या आदेशान्वये जिल्ह्यातील अवैध व्यवसायांचं समूळ उच्चाटन तसेच सराईत गुन्हेगारीला प्रतिबंध होण्यासाठी सत्वर कारवाई करण्यात येते. या अनुषंगाने स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र मगर यांच्या पथकाने सिन्नर पोलीस ठाणे हद्दीत अवैधरित्या अंमली पदार्थांची विक्री करण्याच्या उद्देशाने वाहतूक करणारे तसेच आझादनगर पोलीस स्टेशन हद्दीत अवैध शस्त्रे बाळगणाऱ्या इसमांवर छापे टाकून कारवाई केली. या कारवाईमध्ये प्रथमेश राऊत, शिवाजी सातपुते या दोघांनाही ताब्यात घेऊन यांच्या कब्जातून ब्याऐंशी हजार रुपये किमतीचा चार किलो वीस ग्रॅम वजनाचा गांजा व होंडा डिस्कव्हर कार असा एकूण आठ लाख तीस हजार चारशे रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केलाय. या दोघांविरुद्ध सिन्नर पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करण्यात आलाय. त्याचबरोबर मालेगाव शहरातील तीन कंदील बुधवार वार्ड परिसरात काही संशयित अवैधरित्या धारदार शस्त्रे कब्जात बाळगून गुन्हा करण्याच्या उद्देशाने फिरत असलेल्या माहितीनुसार कारवाई करत अन्सारी अबू हुझेफा रईस अहमद, अन्सारी साद अंजुम या दोघांनाही ताब्यात घेऊन त्यांच्याकडून दोन धारदार तलवारी जप्त करण्यात आल्या. सदरच्या दोनही कारवाया नाशिक ग्रामीण जिल्हा पोलीस अधीक्षक विक्रम देशमाने, अप्पर पोलीस अधीक्षक आदित्य मिरखेलकर, अप्पर पोलीस अधीक्षक मालेगाव तेगबीर सिंग संधू यांच्या मार्गदर्शन व सूचनांप्रमाणे स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र मगर, संदेश पवार, हर्षल भोळे, दत्ता कांभिरे, नवनाथ सानप, संदीप नागपुरे, मेघराज जाधव, समाधान बोराडे, विनोद टेळे, कृष्णा कोकाटे, ईसान पटेल, हेमंत गिलबिले, प्रदीप बहिरम, सुभाष चोपडा, शरद मोगल, तानाजी झुरडे, योगिता काकड, अस्मिता मढवई यांच्या पथकाने केली आहे. Star twenty four fast न्यूजसाठी माधव खाबिया सह सागर गांगुर्डे, नाशिक ग्रामीण.